जि.प. प्राथमिक शाळा निगडे खे.बा आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आमच्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत आम्ही कसे केले ते पहा. या चिमुकल्यांचे शाळेत पडलेले पहिले पाऊल. आज विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे संग्रहित करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना गुलाब पुष्प व फुगे देऊन स्वागत करण्यात आले. पाठ्यपुस्तक वाटप, गणवेश वाटपही आज करण्यात आले. प्रवेशोत्सवासाठी जमलेले पालक, विद्यार्थी व शिक्षक.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा.